नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, Nandadeep नेत्रालय येथे मी नेत्रतज्ज्ञ म्हणून काम करतो. आज या पॉडकास्टमध्ये माझ्याबरोबर आहेत डॉक्टर आकाश, जे पडद्याचे म्हणजे डोळ्याचं जे नेत्रपटल किंवा रेटिना असतो त्याचे स्पेशालिस्ट आहेत. आणि आज आपण या पॉडकास्टमध्ये बोलणार आहोत ब्लड प्रेशर किंवा हायपरटेन्शन, म्हणजे आपल्याला जे बी पी वाढलेलं असतं या आजारामुळे डोळ्यामध्ये काही दुष्परिणाम होऊ शकतात का याविषयी. तर सगळ्यात पहिल्यांदा डॉक्टर आकाश, बऱ्याचदा आजकाल म्हणजे आपल्याला ओ पी डीमध्ये सुद्धा जाणवतं आहे की अगदी तरुण वयापासून लोकांना ब्लड प्रेशर वाढलेलं असणं हे कॉमनली दिसतं आहे आणि बरीच कारणं आहे त्याच्यामध्ये. वाढलेला स्ट्रेस आहे, धकाधकीचं जीवन आहे, खाण्यापिण्यातल्या जे लाईफस्टाईल चेंजेस म्हणतो आपण त्या गोष्टी आहेत, झोप व्यवस्थित नसणे आणि बी पी वाढतं. आणि बऱ्याचदा मी एक पाहिलं टेंडन्सी लोकांची की माझं डोकं दुखलं की माझं बी पी वाढलं आहे, आता मी बी पीची गोळी घेतो, अशा टाईपचंही काही स्वतः काही वेळा सेल्फ मेडिकेशन चालू असतं. तर त्यामुळे काही वेळा काय होतं, त्यांचं बी पी खूप शूट होतं, म्हणजे वाढलेलं असतं, त्यांनाही कळत नाही ते. आणि तर त्याच्यामुळे काही डोळ्याचे प्रॉब्लेम होऊ शकतात का? असे काही गोष्टी तुम्ही पाहिल्यात की जे खूप बी पी वाढल्यामुळे त्यांना हा डोळ्याचा त्रास होऊ शकतो?
हो, तर बी पी वाढल्यामुळे अचानक दृष्टी जाणे हा एक प्रकार असतो. त्याच्यामध्ये आपण सेंट्रल रेटिनल आर्टरी ऑक्लुजन म्हणतो, ज्याच्यामध्ये आपली जी रक्तवाहिनी आहे, मेन रक्तवाहिनी जी डोळ्याला रक्तपुरवठा करते ती बंद पडते. त्याच्यामुळे बी पी, कोलेस्ट्रॉल हे दोन तीन कारणं असू शकतात त्याच्यामुळे ते अचानक, आणि अशा वेळेस पेशंटचं अचानक दिसायचं बंद होतं. म्हणजे तुम्ही काही काम करताय, घरात आपलं रोजचं काम करताय आणि अचानक दिसायचं बंद होतं, तर अशा वेळेस ब्लड प्रेशर चेक करणे किंवा डॉक्टरांना भेटणे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. लगेच त्याच दिवशी भेटणे तर त्याचं ट्रीटमेंट होणं शक्य आहे.
लगेच. हम्म. कारण बऱ्याच लोकांना असं असतं की अंधुक दिसायला लागलंय पण बघूया आता दोन चार दिवसांनी जरा कमी होतंय, आपापलं का होईल आणि मग त्यानंतर दाखवू. पण मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला जर दिसण्याला काही प्रॉब्लेम अचानक जाणवू लागला असेल तर नक्कीच काहीतरी आजार डोळ्यामध्ये व्हायला लागला आहे आणि सगळ्यात आजाराला थोडं थांबून ट्रीटमेंट होईलच असं नाही. लगेच जर ते डॉक्टरांच्याकडे पोचले तर कदाचित त्यांची ट्रीटमेंट लवकर आणि चांगली होण्याची शक्यता असते. याशिवाय बी पी सतत वाढल्यामुळे काही डोळ्यामध्ये ब्लिडिंग असं पण काही होऊ शकतं का, की काय काळजी घ्यावी म्हणजे रुग्णांनी?
जर तुम्हाला बी पीचा त्रास असेल आणि तुम्ही गोळ्या ऑन ऑफ गोळ्या घेत असाल, कधी ट्रीटमेंट वेळेवर घेत नाही, तुमच्या गोळ्या मिस झाल्या, अशा वेळेस जर तुमचं बी पी वाढलं किंवा क्रॉनिकली तुम्ही अंडर ट्रीटमेंट आहात, बऱ्याच वेळेस तुमचं ट्रीटमेंट मिस होतं आहे, रेग्युलर फॉलोअप नाही आहेत, अशा वेळेस काय होतं की डोळ्यातले, जसं मी तुम्हाला सांगितलं की सेंट्रल रेटिनल आर्टरी, जसं आर्टरी बंद पडते तसंच ज्या डोळ्यातल्या वेन असतात त्याही बंद पडू शकतात. याच्यामध्ये दृष्टी अचानक जात नाही, याच्यामध्ये दृष्टी हळूहळू जायला सुरुवात होते. तुमची रक्ताची जी नळी आहे ती बंद होते आणि त्याच्यानंतर डोळ्यामध्ये रक्त येणे, डोळ्याची जी मॅक्युला आहे त्याला रक्तपुरवठा बंद होणे आणि पडद्याला सूज येणे. तर अशा वेळेस दृष्टी अचानक जात नाही, पण दृष्टी over a period of time हळूहळू हळू कमी होते, पण तुम्हाला ते जाणवतं. ॲक्च्युली ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुमची दृष्टी थोडीशी अंधुक होईल, पूर्णपणे कमी होणार नाही पण थोडीशी अंधुक होईल. अशा वेळेस डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे आणि बी पी कंट्रोल करणं सुद्धा गरजेचं आहे.
आणि एक मुद्दा मी जो पाहिलेला आहे, ज्या रुग्णांना अशा प्रकारचा त्रास होतो त्यातले बऱ्याच जणांनी काही दिवस गोळी बंद केलेली असते.
हो,
म्हणजे त्यांना मी म्हटलं तसं असे काही आजार शरीरात आहेत ज्याच्यामध्ये आपण शुगरची गोष्ट केली, कोलेस्ट्रॉलची केली, तसंच बी पीचा आजार, की सगळ्यांनाच काही बी पी वाढल्याचा त्रास जाणवत नाही. त्यामुळे मी त्रास झाल्यावर गोळी घेतो असे काही लोक असतात आणि त्यामुळे ते मग काय करतात, काही दिवस गोळी घेतात, काही दिवस स्वतःच बंद करतात आणि अशावेळी बी पी रिबाउंड वाढतो.
येस.
म्हणजे काही काही वेळा आम्ही पहिले दोनशे वीस एकशे वीस एवढेसुद्धा बी पी वाढलेले असतात गोळी अचानक बंद केल्यामुळे, आणि त्याचा अर्थातच डोळ्यावर परिणाम होतोच, पण डोळ्याबरोबर हार्टवर, मेंदूवर सुद्धा घातक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी ज्यांना बी पीचा त्रास आहे, ज्यांना बी पीचा त्रास नाही पण ज्यांना काही सिम्पटम्स जाणवत आहेत की हेडेक होतोय, चक्कर येते, अंधारी आल्यासारखं वाटते, त्यांनी रेग्युलरली बी पी चेक करून घेणं, फिजिशियनना दाखवणं आणि जर त्यांनी सल्ला दिला मेडिसिनचा तर तो कंटिन्युअस घेणं आणि स्वतः मनानं बंद न करणं हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर बऱ्याचदा आपण पाहिलं आहे की डोळ्यावर जे परिणाम होतात ते काही वेळा रिव्हर्स होऊ शकतातच असं नाही, काही वेळा आपण प्रयत्न करतो पण सगळ्याच बाबतीत काही हे शक्य होत नाही. तर माझ्या मते या पॉडकास्टमधून सगळ्यांना हेच सांगायचं आहे की जर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्याचा जो परिणाम आहे तो दृष्टीवर होऊ शकतो आणि काही वेळा कायमस्वरूपातसुद्धा होऊ शकतो. याविषयी तुम्हाला आणखी काही शंका असतील किंवा काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे असतील तर जरूर तुम्ही या यूट्यूबच्या कॉमेंट्समध्ये लिहा. पुढच्या पॉडकास्टमध्ये आम्ही त्याची जरूर उत्तरं देऊ. धन्यवाद.